गुड मॉर्निंग, शुभप्रभात. कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. स्वामी महाराज तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करते, स्वामी चरणी प्रार्थना. तर मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर मी निघालेली आहे सकाळी सकाळी तयारी करून मतदान करण्यासाठी आणि आत्ता वाजलेले आहे सकाळचे साडेसात आणि हे जे मतदान आहे हे मी पहिल्यांदा करणार आहे भुसावळ शहरासाठी आणि याची मला एक्साइटमेंट तर आहेच. आत्ता मी पोहोचलेली आहे मतदान केंद्रावर आणि इथे आता लवकर करण्यासाठी आत्ता पोहोचलेलो आहोत मतदान करण्याच्या जागी. आता इथे सकाळी सकाळी जास्त गर्दी नव्हती आणि ही आहे भुसावळ शहरातील प्राथमिक शाळा आणि इथे आमचं मतदान केंद्र होतं आणि इथे माझा नंबरसुद्धा लागलेला होता. जास्त गर्दी नसल्याने माझा नंबर लवकर लागला. राहूंचा पण नंबर लवकर लागलेला होता. आम्ही तर मतदान केलेलं आहे, तुम्हीसुद्धा तुमचं मतदान करा. आम्ही दोघांनी पण मतदान करून आता निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. मतदान करून लवकर घरी गेलो कारण की अधिरा झोपलेली होती आणि घरी गेल्यानंतर अधिरा झोपेतून उठलेली नव्हती, त्याच्यामुळे घरातील कामं लवकर आटपले. आणि मी कुरड्यासाठी टाकलेले होते गहू आणि पहिल्या दिवशी छान स्वच्छ गहू धुवून घेतले. दुसऱ्या दिवशीसुद्धा छान क त्याचं पाणी बदलून परत पाणी टाकलं त्याच्यामध्ये आणि तिसऱ्या दिवशीसुद्धा त्यातील जे पाणी होतं ते काढून टाकलं आणि तिसऱ्या दिवशी गहू जे आहे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि धुतल्यानंतर त्यातील सगळं जे पाणी होतं ते सगळं काढून टाकलं आणि पुन्हा त्यात पाणी टाकून ते ठेवून दिलं. सेम प्रोसेस तिसऱ्या दिवशीसुद्धा केली. दुसऱ्या दिवशीसुद्धा पाणी बदलवून घेतलं आणि परत पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलं आणि पुन्हा त्यातील पाणी काढून परत पाणी टाकलं आणि तुम्ही बघू शकताय गहू चांगला जो आहे तो भिजलेला आहे आणि सहज अलगद बोटाने तो फुटत आहे आणि त्यातील चीक जो आहे तो बाहेर येत आहे. मग याच्यात पुन्हा एकदा पाणी टाकून छान असं धुवून उन्हामध्ये ठेवलं आणि तिसऱ्या दिवशीच्या संध्याकाळी गव्हातील जे पाणी होतं ते काढून टाकलं आणि सगळा जो गहू होता तो बारीक करायला घेतला. बारीक केल्यानंतर कॉटनच्या कपड्याला का कपड्याला तेल लावून डब्याला बांधून घेतलं आणि जे सगळं जे गहू होते ते क्रश करून चाळून घेतले या प्रकारे आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि जो वरचा जो चोथा असतो तो सा एका साईडला ताटलीमध्ये काढून घेतलेला आहे आणि पुन्हा त्याच्यामध्ये पाणी टाकून तो पुन्हा गाळून घेतलेला आहे. अशा प्रकारे मी पहिल्यांदा गव्हाच्या कुरड्या केलेल्या आहे आणि जो प्रयत्न होता तो सक्सेसफुलसुद्धा झालेला आहे. जर तुम्हाला कुरड्या करून बघायच्या असेल तर तुम्ही नक्की करून बघा, कारण की प्रयत्नार्थी परमेश्वर असं म्हणायला हरकत नाही. आता मला मदत करायला आलेली होती अधिरा आणि अधिरा मला विचारत होती, मम्मा मी तुझी हेल्प करू का? तर मी तिला नको म्हटलं होतं. तर तिने छान असं शांत बसून शांत बसून गंमत पाहिली आणि मला तिने माझं माझं काम करू दिलं. छान असा गव्हाचा जो चौथा होता त्याच्यामध्ये पाणी टाकून ते पिळून घेतलं दोन तीन वेळा आणि त्याचे लाडू बांधून साईडला ठेवले. आणि नंतर मी त्यातील जो चीक होता तो सगळा दाबून काढून घेतला आणि ते जे पाणी होतं ते पुन्हा एकदा चाळून घेतलं, वस्त्रगाळ केलं. आणि हा जो कपडा होता हा छान अशा वायरने बांधून घेतलेला होता, जेणेकरून जो चोथा आहे तो चिकात पडू नये आणि जो चीक आहे तो खराब होऊ नये म्हणून सगळं व्यवस्थित चाळून घेतलेलं होतं. वस्त्रगाळ झाल्यानंतर सगळी प्रोसेस झालेली होती. मग डब्बा साईडला ठेवून दिला एक रात्र आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजता उठले आणि उठल्यानंतर छान असं वातावरण फ्रेश होतं आणि उठून झाल्यानंतर मग मी घेतलं सगळं चिकाचं काढायला. आणि आता माझी सकाळ आता सुरू झालेली होती. म्हटलं चला तर सकाळी सकाळी लवकर उठून उन्हाच्या आत आपण कुरडया करून घेऊ, म्हणजे कसं ऊनही लागत नाही आणि सकाळचे आपले जे रुटीन असतं ते व्यवस्थित होतं. इथे जे पाणी आहे चिकाच्या वरचं ते सगळं काढून घेतलं आणि मला मदत करायला कोणीही नव्हतं, त्यामुळे मी माझी स्वतःची मालकीण होती. इथे मी सगळं जे होती स्टेप बाय स्टेप करत होती, कारण की ही जी प्रोसेस आहे पहिल्यांदा मी करणार होती आणि मला भीती होती की कुठे चुकू नये. आणि जो प्रयत्न होता माझा तो सक्सेस झालेला होता. आतापर्यंत तरी माझा सक्सेस झालेला होता. मी सगळं जे आहे चीक तो काढून घेतला एका पातेल्यामध्ये आणि ते मोजून घेतलं. एक पातेला चीक होता तर एक पातेलाच पाणी घेतलं आणि पाणी टाकून पाण्याला उकळी येऊ दिलं आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून मग चीक टाकून लाटण्याने छान असं घेरून घेतलं. तुम्ही बघू शकता की माझा चीक जो आहे तो छान असा तयार झालेला होता, कारण मला इथे मोबाईल पकडणं शक्य नव्हतं आणि मी एकटीच होती करायला, म्हणून मी इथे शूट केलेलं नव्हतं. या प्रकारे होत आलेलं आहे आणि मी झाकण ठेवून वाफ यायला ठेवून दिलेलं होतं आणि माझ्या ज्या कुरड्या होत्या त्या मी टाकायला गेलेली होती वरती. मग नंतर दुपारच्या जेवणामध्ये मी केलेला होता आहोंसाठी पाहुणचार, कारण की त्यांना आज सुट्टी होती मतदानसाठी. मग काय त्यांच्यासाठी पाहुणचारामध्ये मी बनवलेली होती पनीरची भाजी, कुरडई, रस आणि छान अशा लुसलुशीत चपात्या. हा जो पापड आहे हा नागलीचा आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी छोटासा तुकडा टाकलेला होतं, पण तो छान असा कढई भरून फुललेला आहे. अगदी छोटासा तुकडा होता, जर अख्खा जर टाकला असता तर त्याला कढई कमी पडली असती, म्हणून त्याचे तुकडे करून टाकलेले आहे. आणि हा जो पापड आहे हा ज्वारीचा आहे, याला बिबड्या म्हणतात आणि माझ्या माहेरी धापोड्या म्हणतात. हा सुद्धा खूप छान लागतो. हा सुद्धा तळल्यानंतर खूप मोठा फुलतो. तुम्ही बघू शकता टाकला होता तो तेव्हा छोटा होता आणि काढला तेव्हा तेव्हा खूप मोठा झालेला आहे. अशा प्रकारे सगळे जे उन्हाळ्याचे वाळवणातील जे पदार्थ होते ते मी आता तळून काढलेले होते आणि पापड पापड कुरडई आणि बिबड्या हे सगळे जे होते ते मी तळून काढलेले होते. आणि माझ्याकडे ही कुरडई होती ते सुद्धा आता मी छान अशी तळून काढलेली आहे, कारण की आज आहोंना साजरं संगीत मला जेवू घालायचं होतं. रोज टिफिन येतात म्हणून आज म्हटलं त्यांच्या आवडीचं करूयात आणि त्यांना पाहुणचार करूयात, म्हणून या प्रकारचा मी स्वयंपाक बनवलेला होता. स्वयंपाक करून झाला आणि ताट वाढून देवाला नैवेद्यसुद्धा दाखवून दिलेला होता, कारण की एवढा छान स्वयंपाक केला आणि देवाला नैवेद्य नको असं तर होणार नाही, म्हणून छान असा रस, पनीरची भाजी, चपाती आणि कोरडई पापडचा नैवेद्य दाखवला, देवाला जेवू घातलं आणि मग आम्ही जेवलो. अशा प्रकारे सकाळी सकाळी पूजासुद्धा झालेली होती. देवाला नैवेद्य दाखवून आम्हीसुद्धा जेवायला.